सांगाल, प्रीतीताईंचा आज विजय झाला, काय भावना आहेत तुमच्या?
आम्हाला अतिशय आनंद होतोय आणि मला शब्द नाही आहेत, कारण हा मतदार राजाचा विजय आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीने विजय झालाय? धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आज विजय झालाय असं म्हटलं जात आहे, याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
आज हा खरा सत्याचा विजय आहे, प्रामाणिक माणसाचा विजय आहे आणि खूप प्रचंड मताधिक्याने निवडून आल्याबद्दल आम्ही प्रीतीताईचे अभिनंदन करतो आणि ही समाजासाठी चांगलं योगदान घडो त्यांच्या हातनं हीच अपेक्षा.
प्रीती प्रवीण थोरात या विजयी झाल्यात, काय भावना आहेत तुमच्या सगळ्या कुटुंबाच्याच?
आम्ही कुटुंबीय म्हणून अतिशय खुश आहोत. म्हणजे प्रीतीताई ह्या अगदी सामान्य कुटुंबातून आलेल्या आहेत आणि त्यांच्याविरुद्ध एकदम धनशक्ती उभी असताना समोर त्यांनी हा विजय मिळवलेला आहे. त्या चांडोली कळंब मतदारसंघामधील सर्व जे मतदार आहेत राजांचं, त्यांचं सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि प्रीतीताईला जे त्यांचं वारसा मिळालेला आहे, परशुराम पाटील, दगडूजी पाटील थोरात, पांडुरंग दगडूजी पाटील थोरात आणि सर्व पाटील कुटुंबियाचा आणि त्यांचे पती प्रवीण शेठ थोरात यांचा आणि त्याच्याबरोबर ते निवडून आल्यानंतर 24 तास लोकांसाठी सेवेसाठी तत्पर असतील असं मी एक सर्वांना आश्वासन देतो आणि पुन्हा एकदा सर्व मतदार राजाचे आभार व्यक्त करतो.
आपण जर बघितलं तर कुटुंबियांच्याही खूप आनंदाच्या भावना आहेत आणि सांगतायत की प्रीतीताई अविरत जनतेची सेवा करतील, हे देखील त्यांचे कुटुंबीय सांगतात.
पाटलांचा विजय असो! पाटलांचा विजय असो!